देतच नाही, कारण तो पोरगा आपलाच आहे. तो ड्रायव्हर आहे ना, नाही नाही ड्रायव्हर आपला राजू आहे ना, ठाकरे शिवनीवाला, आपलाच कार्यकर्ता आणि कंडक्टर आहे, आपलाच पोरगा आहे. दोघं जण आपलेच आहे ते, काही टेन्शन घ्यायचं काम नाही.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. यवतमाळ ते आदिलाबाद चालत्या एस टी बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने प्रवासी बालाबाल बचावले. माहिती मिळताच प्रवाशांच्या मदतीला आमदार राजू तोडसाम धावले. देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय घाटंजीमध्ये एका थरारक घटनेतून काल आला. घाटंजीहून आदिलाबादला निघालेल्या एस टी बस चालकाचा ताबा सुटल्याने तीस ते चाळीस प्रवाशांचे प्राण थोडक्यात बचावले. या घटनेची माहिती मिळताच आर्णी केळापूर विधानसभेचे आमदार राजू तोडसाम यांनी कोणताही विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली आणि आपल्या माणुसकीचे दर्शन दिले. ही घटना सायंकाळी घडली असून घाटंजी शहराबाहेर येताच एस टी बस चालकाची तब्येत अचानक बिघडली. बसवरील त्याचे नियंत्रण सुटले. प्रवाशांना चालकाने दारू पिली असल्याचा संशय आला, पण नंतर त्याचे बीपी रक्तदाब वाढले असल्याचे स्पष्ट झाले. वेळीच बसमधील प्रवासी आणि वाहकाने प्रसंगावधान दाखवत बस थांबवली, त्यामुळे मोठा अपघात टळला. प्रवाशांनी या घटनेची माहिती स्थानिक नागरिक महेश ठाकरे यांना दिली. त्यांनी तात्काळ आमदार राजू तोडसाम यांना फोन करून परिस्थितीची माहिती दिली. आमदार तोडसाम यांनी तात्काळ आपला नियोजित कार्यक्रम रद्द केला आणि पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन घटनास्थळी ते दाखल झाले. त्यांनी सर्व प्रवाशांशी संवाद साधला, त्यांची विचारपूस केली आणि कोणालाही दुखापत झाली नाही याची खात्री केली. आमदार तोडसाम यांनी एस टी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून प्रवाशांसाठी तातडीने दुसरी बस उपलब्ध करून दिली. त्यांनी स्वतः गाडी सुटेपर्यंत घटनास्थळी थांबून प्रवाशांना धीर दिला. आमदारांनी दाखवलेल्या या तत्परतेमुळे आणि माणुसकीमुळे सर्व प्रवासी भारावून गेले. त्यांनी टाळ्या वाजवून त्यांचे आभार मानले. यावर आमदार तोडसाम यांनी नम्रपणे जनसेवा हीच ईश्वर सेवा असे म्हणत प्रवाशांचे आभार स्वीकारले. यावेळी महेश ठाकरे, मुज्जू पटेल, अरविंद जाधव, अक्षय वातिले, कमलाकर नेवारे, गोलू आडे, तीनू शेंडे, अक्षय अत्राम, निकेश तांबारे यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते.
हो सर, पिंपळखुटी. हा, नाही, आपली गाडी आहे ना पिंपळखुटी पर्यंत जाऊ द्या. हो, ठीक आहे. हा? ओके. तिथपर्यंत प्रवासी नाही परत. चला. शिवाजी बसून जाऊन टाकतो.